श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, नियम अटी कोणत्या ते सांगते. या सप्ताह काळात याचं पारायण करावं. आपली जी काही मनोकामना आहे ती पूर्णत्वाला यावी या ग्रंथाचं पारायण केलं जातं. 7, 9, 11 दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता किंवा तुम्ही महिनाभर रोज एक एक अध्याय वाचून पारायण करू शकता. नियम कोणते? कांदा लसूण वर्ज्य असतं, पण तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता. वर्ज्य केलं पाहिजे असं काही नाही, पण जर तुम्ही साप्ताहिक पारायण करत असाल तर तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करावं लागणार, तसंच ब्रह्मचर्या पण पाळावी लागणार. या सप्ताह काळामध्ये जर पारायण करत असाल तर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचन करू नये. वाचनाची एक ठराविक वेळ असावी. या ग्रंथाचं तुम्ही एक दिवसीय पारायण सुद्धा करू शकता. धार्मिक दुकानात म्हणजेच पुस्तकांच्या दुकानात किंवा ऑनलाईन तुम्हाला हा ग्रंथ मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.